अजून थोडासा कलर अजून करणार आहे.
आजची रेसिपी आहे ब्रेडचे गुलाबजाम. ते 8 ब्रेड घेतले, 1 वाटी दूध घेतले, 1 वाटी साखर, 5 विलायची, 2 ग्लास पाणी पाक करायला. पाणी ठेवले उकळायला, त्यात वेलची टाकते, त्यात साखर टाकते. आता हे साखर टाकली आहे, पाक करून घेते.
ब्रेडमध्ये दूध थोडं थोडं टाकून, एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून जो असं आपण पीठ मळतो तसंच पूर्ण चांगलं मळून घ्यायचं, एकदम जास्त मळून घ्यायचं आणि नंतर मग त्याचे गोळ्या बनवायचे. मी सर्व बनवून घेतलंय आणि आपल्याला 1 कप दूध घेतलेलं, पण त्याचं मला 1 कप लागलं नाहीये, अर्ध कपच लागलंय दूध. तुम्ही पण असंच थोडं थोडं दूध टाकून मळा, कारण अंदाज आपल्याला तरच येईल, जास्त एकदम टाकू नका. आणि मी हे साखरेचा पाक पण बनवून घेतलेला आहे, तो थंड करत ठेवलेला आहे. आता मी फ्राय करायला टाकले आहेत बघा. आता मी असे सर्व बनवून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. बघा, खूप छान कलर आलाय. अजून थोडासा कलर अजून करणार आहे, थोडासा डार्क कलर. असे मी आता सर्व बनवून घेते, नंतर तुम्हाला मी दाखवते. आता आपले सर्व गुलाबजाम तयार झालेले आहेत. पाक पण आपला थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये मी टाकते आता सर्व. आणि ह्याला आता 10-20 मिनिटं अशीच ठेवून देते, नंतर तुम्हाला दाखवते.